उपसरपंच चषकाचा मानकरी ठरला बापदेव मित्रमंडळ, चावणीचे उपसरपंच सुखदेव भोसले यांचे आयोजन. चावणी ग्रामपंचायतीचे उपसरपंच सुखदेव भोसले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत उपसरपंच चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. गारमाळ येथे या स्पर्धा उत्साहात पार पडल्या. चावणी ग्रामपंचायत मर्यादित या स्पर्धेत एकूण दहा संघांनी सहभाग घेतला होता. प्रथम क्रमांक बापदेव मित्रमंडळ, दुसरा क्रमांक सोमजाई माता प्रसन्न, तर तिसरा क्रमांक आदिवासी वाडी चावणी यांनी पटकावला. या सर्व संघांना राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगड जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. उपसरपंच सुखदेव भोसले हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे एकनिष्ठ कार्यकर्ते असून सुधाकर घारे यांचे कट्टर समर्थक आहेत. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.